उन्हाळ्यामध्ये कधी स्किन ऑइली होते, कधी टॅन होते, तर कधी पाणी कमी पिल्या गेल्यामुळे, सतत फॅन किंवा ए सी समोर बसल्यामुळे आपली स्किन जी आहे ती ड्राय होते. अशा वेळेस फेशियलचा मार्ग हा स्वीकारला जातो. परंतु फेशियल हे महिन्यातून एकदाच आपण करू शकतो, पण दररोजच्या वातावरणाचे होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण घरच्या घरी काही उपाय करू शकतो आणि तेच मी आज तुमच्याबरोबर या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. नमस्कार, reenasफंडामध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये माझे जे वीकली स्किन केअर रूटीन आहे ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. माझ्या चॅनलवरचा स्किन केअरचा हा पहिलाच व्हिडिओ असणार आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण आपला जो चेहरा आहे तो फेसवॉशने क्लीन करून घेणार आहोत. फेस क्लिनिंगसाठी मी इथे पतंजलीचा जो फेसवॉश आहे तो वापरणार आहे, जो की आयुर्वेदिक आहे आणि माझ्या चेहऱ्याला सूट करतो. त्याचबरोबर फेसवॉश केल्यामुळे आपल्या त्वचेवरची जी डर्ट असते ते निघून जाण्यास मदत होते, स्किन जी आहे ती मुलायम होते आणि ज्याच्यामुळे फेशियलचा जो काही ग्लो असतो तो चेहऱ्यावरती इन्स्टंट दिसायला लागतो. तर अशा पद्धतीने आता आपण सुरुवातीला फेसवॉश हा करून घेणार आहोत. फेसवॉश करून झाल्यानंतर आपण आता दुसरी स्टेप जी आहे ती फॉलो करतो आहोत. या ठिकाणी स्प्रे बॉटलचा वापर मी इथे सतत करणार आहे. त्याच्यामध्ये मी रोज वॉटर हे घेतलेलं आहे, कारण फॅनखाली हा व्हिडिओ मी शूट करत होते, त्यामुळे माझी स्किन ही सारखी ड्राय होत होती आणि त्यासाठी मला या स्प्रे बॉटलचा वापर करणं गरजेचं वाटलं. आता फेशियलची पहिली स्टेप आपण इथं फॉलो करतोय म्हणजे चेहरा क्लीन करणं. त्वचा निरोगी राहण्यासाठी आणि स्वच्छ करण्यासाठी इथे मी दह्याचा वापर हा करते आहे, कारण दह्यामध्ये कॅल्शियम, प्रथिने, जीवनसत्व, खनिजे ही मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन डी हे दह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असते, ज्याच्यामुळे आपली जी त्वचा आहे ही तरुण राहण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने ही जी क्रीम आहे ही मी हाताला देखील आणि गळ्याला देखील लावून घेतलेली आहे. म्हणजे याच्यासाठी वेगळं रुटीन आपल्याला फॉलो करावं लागत नाही. आणि थोडासा फेस मसाज करून झाल्यानंतर मी चेहरा वॉश केलेला आहे. आता स्क्रब करण्यासाठी या ठिकाणी मी टोमॅटोचा जो रस असतो तो घेतलेला आहे, त्यामध्ये थोडी साखर ॲड केलेली आहे आणि टोमॅटोचा एक स्लाइस घेऊन अशा पद्धतीने चेहऱ्यावरती आपण स्क्रब करून घेणार आहोत. आणि थोडंसं ड्राय वाटायला लागलं की पुन्हा एकदा या रसामध्येच डीप करून पुन्हा स्क्रबची जी प्रोसेस आहे ही व्यवस्थित करून घेणार आहोत. उन्हातानामध्ये फिरल्यानंतर चेहरा जो टॅन होतो किंवा चेहऱ्यावरचे जे ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स असतात ते निघून जाण्यास याच्यामुळे मदत होते. अशा पद्धतीने आपली दुसरी स्टेप देखील इथे फॉलो करून झालेली आहे. आता तिसरी स्टेप म्हणजे चेहऱ्याला मॉइश्चराईज करणे. तर यासाठी मी इथे दुधावरची जी घट्ट साय असते त्याचा वापर हा केलेला आहे. दुधाची साय त्वचेला हायड्रेट करते, त्याचप्रमाणे यामध्ये लॅक्टिक ॲसिड असते जे पिंपल्स आणि बॅक्टेरिया नष्ट करण्याचं काम करतं. त्याचबरोबर त्वचेचा जो कोरडेपणा आहे तो देखील याच्यामुळे कमी होतो आणि ही जी प्रोसेस आहे ही आपण चेहऱ्यावरती कमीत कमी तीन ते चार मिनिटासाठी फॉलो करणार आहोत, जेणेकरून आपल्या त्वचेचं जे काही मॉइश्चरायझेशन आहे हे खोलपर्यंत होण्यास मदत होते. याच्यासाठी आवश्यक असणारे स्ट्रोक देखील आपण इथे देणार आहोत. माझा स्वतःचा पार्लरचा कोर्स हा झालेला आहे, त्याच्यामुळे फेशियलचे स्ट्रोक कसे देतात किंवा हेड मसाजचे स्ट्रोक कसे असतात किंवा मेकअप आपण कशा पद्धतीने केला पाहिजे या सगळ्या गोष्टींची जी बेसिक इन्फॉर्मेशन असते ती मला होती, ज्याचा वापर मला स्वतःच्या हेल्थ केअरसाठी, स्किन केअरसाठी आणि हेअर केअरसाठी नेहमीच होताना दिसून येतो. फेशियल मसाज देताना डोळ्याखालचे जे काळे वर्तुळ आहेत त्याच्यावरती देखील आपल्याला काम करायचं आहे, त्यामुळे डोळ्याच्या अवतीभोवती देखील मी व्यवस्थित असा मसाज करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली फेशियलची तिसरी स्टेप देखील पूर्ण झालेली आहे. फेशियलची चौथी स्टेप आता आपण पाहणार आहोत आणि ते म्हणजे आहे फेस पॅक. या ठिकाणी मी एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, चिमूटभर हळद घेतलेली आहे आणि आता हे जे मिश्रण आहे हे आपण रोज वॉटरमध्ये मिक्स करून छान त्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये थोडे दोन ड्रॉप रोजमेरी इसेन्शियल ऑइलचे मी मिक्स करत आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येण्यास मदत होते. खूप आधीपासून चेहरा सुंदर दिसण्यासाठी, तजेलदार दिसण्यासाठी या बेसनपिठाचा वापर हा फेस पॅक म्हणून होत आलेला आहे. परंतु आजकाल सणासुदीच्या काळामध्ये सुंदर आणि तजेलदार त्वचा मिळवण्यासाठी आपण पार्लरमध्ये जातो, मात्र अनेक वेळा कामाच्या धावपळीमध्ये आपल्याला पार्लरमध्ये जाण्यासाठी वेळ मिळत नाही. अशा वेळेस अशा प्रकारचे घरगुती उपाय जर आपण केले तर त्याचे खूप छान रिझल्ट देखील आपल्याला घरच्या घरी मिळू शकतात असं मला वाटतं. तर हा जो फेस पॅक होता चेहऱ्यावरती कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं मी ठेवलेला होता, त्याच्यानंतर फेस वॉश हा केलेला आहे. तर अशा पद्धतीने फेशियलच्या सगळ्या स्टेप्स इथे आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. ज्याप्रमाणे हेअर केअर रूटीन फॉलो केल्यानंतर त्याचे रिझल्ट मी तुम्हाला इन्स्टंट तुमच्याबरोबर शेअर करत असते, त्याच पद्धतीने फेशियल केल्यानंतरचा जो इन्स्टंट ग्लो माझ्या चेहऱ्यावरती येतो आहे तो देखील मी तुमच्याबरोबर इथे शेअर केलेला आहे. अर्थातच skincare आणि हेअर केअरमध्ये आपलं डाएट देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तर सध्या मी कोणतं डाएट फॉलो करत आहे ते देखील तुमच्याबरोबर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर माझा आजचा हा जो स्किन केअर रुटीनचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.